नमस्कार मित्रांनो, मी मंगेश वाकोडे. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी एक कॉमेडी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्या व्हिडिओचे नाव आहे खडूस बाप. मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला या व्हिडिओमधील कोणते डायलॉग आवडले ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि मित्रांनो, या चॅनलवर आपण जर का नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर मित्रांनो, चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात.
शिवा भावा, अरे पोरीच नाद लय बेकार आहे.
कधीपासून सोडला तो पोरीच नाद?
अरे बावळ्या, आज काय करू आता, कालपासून नाद सोडून दिला मी डायरेक्ट.
काहून, काय आलं?
अरे बाबा, तुला काय सांगू, काल काय घडलं माहिती का?
अरे घोडम्या, तुला चारा पाणी करायला सांगितलं होतं ना?
अहो, विसरलो पप्पा.
वर चॅटिंग करायला बरं ध्यान राहिलं तुले. कोण आहे ती अवदासा?
ओ पप्पा, ती काही अवदासा नाही, तिचं नाव सुंदरी आहे.
काय? तिचं नाव उंदरी काय? इतली सुंदर एक ती उंदरासारखी दिसाले.
तुझ्या कानात काही खोडक काय? तिचं नाव सुंदरी आहे, उंदरी नाही.
हरामखोरा, मला उलटून बोल राहिला का रे?
पण नाही हो पप्पा, उलटून नाही बोलत तुम्हाला मी.
मग?
अहो, तुम्हाला सांगू राहिलो, तिचं नाव उंदरी नाही, सुंदरी म्हणून.
लाज वाटते का तुला सांगाले?
नाही हो पप्पा, ऐकतो तुमचं काम, जातो मी आता कामाला हो.
जास्त शहाणा झाला का? मायाशी तोंडवर करून बोलू राहिला.
नाही बाप्पा, तोंड खाली करून बोलतो. तुमच्या कानात काही खुरडा का? अहो, तिचं नाव सुंदरी नाही, उंदरी आहे. अहो, उलट झालं, उंदरी नाही, सुंदरी आहे.
इकडे ये बाळा.
काय?
हे पाय, आजपासून फोनवर चॅटिंग नाही करायची. आणि आजपासून जर तिचं नाव घेतलं, सुंदरी किंवा उंदरीचं, तर तुला आजपासून घरात एंट्री नाही.
हा, नाही बाप्पा, आजपासून काही नाही. आजपासून पोरीचं नाव सोडून दिला. आजपासून डायरेक्ट म्हशीच नाव धरला मी.
हा, जाय मग पटकन, वय. जाय शेतात, चारा पाणी करून ये लवकर.
हा, चाललो मी.
हा, जाय शेतात पटकन.
हा.
आता फोन हातात दिसला ना पाहिजे.
नाही, नाही.
बरं झालं, पोरीचं नाद सोडलं आता. आम्ही सगळे मोकळे झालो आता.
काय ताईचं का मग बांधून ठेवलं होतं काय तुम्हाला?
ठेवलं नव्हतं रे, पोरी पाठवल्या, आता मोकळं आलो आम्ही.
मग ताईच्या का म्हशी पाठवल्या काय?
पळी आली होती आमच्यावर. एखादी पोरगी गावात नवीन आली की तू पहिले हजर राहता तिथं पोरगी पाठवायला. आणि आमच्या वाट्यावर काय यायचंय? फक्त म्हैस.
बावळ्या, आता काही टेन्शन नको घेऊ. मी डायरेक्ट पोरीच नाद सोडून दिला आता. आता पोरी पटवा मोकळी तुम्ही. जर एखाद्या पोरीचा फोन आला ना, तो बी उचलणार नाही मी आता.
हा, बोल उंदरे. ओ, सॉरी सॉरी सॉरी. अहो, तू सुंदरे म्हणायचं ते तोंडातून विसरूनच गेलं, डायरेक्ट उंदीर आलं तोंडात.
झालं, याच्या तोंडात उंदरीच आलं, दुसरं काही आलं नाही. नाही तर सापावाने लोटतो वरच्यात. आता म्हणे बोलत नाही म्हणे मी अन उचलत नाही म्हणे फोन. उचलला आणि लग गेला बोलायला.
जेवण झालं सुंदरी? काय खाल्ली आजी? सॉरी सॉरी, काय खाल्ली भाजी?
यांना तर आजीले आणि भाजीले एकत्रच करून टाकले. हे मजा घेऊ भाऊ थोडीशी. आकाश, तो बापाला.
ए, कुठे यार? शिवा सांगणार हा.
त्यो.
अरे यार, खरंच आला?
नाही ना रे, दाटून.
हा, जाऊ दे यार, असं नको, मजाक नको करू.
मग कम बोल जाईन थोडस.
अरे.
आता तो काय म्हणलं, तो बोलणार नाही म्हणे मी कधीच.
अरे सॉरी बाबा, ते आता कसं आलं ते अचानक फोन, तर बोललो तशी.
पोरीचा फोन आला, तू डायरेक्ट मित्रालाच विसरून जातो.
अरे नाही रे बाबा, तुला विसरून चालेल का? तू तर माझा जीवलग मित्र आहे.
हो का? चाल मग सोयाबीन सोंगायला.
अरे यार, बरं झालं तो ध्यान दिलं. मला बाबा बापानं सोयाबीन सोंगा सांगेले, मला बी सोयाबीन सोंगायला जायचंय.
असा राहतो का मित्र? मग काम काढलं तर तो बी काम काढलं.
नाही रे बाबा, माझ्या बापानं मला काम सांगेले. माझ्या बापानं मला सोयाबीन सोंगा सांगली होती. तुला माहित नाही का माझा बाप किती डेंजर आहे तर?
हा, माहिती.
मग.
मला बी सोयाबीन सोंगायची, मग चाल जाऊ मग आपण.
अरे हरामखोरा, तुला सोयाबीन सोंगायला सांगितलं होतं ना?
सांगितलं पप्पा.
मग?
जातो जातो मी.
आता मी का पॅन्ट सोडतो?
नाही, जातो जातो, मारू नका मले.
लवकर जाय मग.
हा, चाललो मी.
सोयाबीन सोंगायला जाय सांगितलं तर. करे सावळ्या, काही काम नाही का?
हो ना काका, चाललो ना सोयाबीन सोंगायला मी बी.
हो जाय.
सांगून मग.
झाली का सोयाबीन सोंगणं?
अर्धी झाली, खांब्याच्या पुढे गेली. एकटा किती सोंगणार आहे मी आता?
मोबाईलवर चॅटिंग करताना साहेब बरा हात चालतो तुझा.
मग ते सोपं आहे चॅटिंग करायला.
हा, सोपं आहे. चॅटिंग करताना बरा हात चालतो तो पटपट. तसा हात जर चालवला असता, झाली नाही ती सगळी सोयाबीन सोंगणं.
एवढी सोपी आहे का सोयाबीन सोंगणं?
आता कसं कळलं तुले? जाऊ तू गावभर हिंडा जाय, तेव्हा काही सोंगले असं ना आम्ही. आता तेव्हा स्वतः माणसाला करावं लागलं ना, तेव्हा कळते माणसाला शेतकऱ्याचे हाल.
खरंच बाप्पा, आज कळालं मले की शेतीत काम केलं ना तेव्हाच पैसे भेटते आणि खायला भेटते शेतकऱ्याला. आजपासून पप्पा मी ध्यान देऊन शेती करेल.
तो किती बी ध्यान देऊन शेती केली ना, तर पाणी केव्हा येईल ते आपण सांगू शकत नाही. आणि पाणी जास्त झाला तरी माल खराब होतो, पाणी कमी आला तरी माल खराब होतो. त्याच्यामुळे शेतीत फक्त कष्ट जास्त आहे आणि त्यात फळ आपल्याला कमी भेटतं.
खरंच बाप्पा, जास्त कष्ट केले आणि आपण माल बी काढत आपल्या मालाला भाव भेटत नाही. त्याच्यामुळे माहिती का आपल्याला काहीच उरत नाही खाली.
आपली सुरी जाती तर?
नाही.
मग जाय ना झाकून ये लवकर.
मेन दादा दमलो मी सोयाबीन सांगू सांगू.
जातो का आराम करा?
हा, जातो.
जाय मग पटकन.
खिजू नका मग एवढं.
आत्ता म्हणे शेती करतो म्हणून.